नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागांमध्ये जे आहे ते जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी उन्हाचा कडाका वाढलेला आहे तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळत आहे. अशी स्थिती राज्यात दिसून येत आहे. आपण मागील काही दिवसांपासून सांगत होतो की राज्यामध्ये पाऊस होणार आहे, या तारखेला पाऊस पाहायला मिळू शकतो, तर त्या प्रकारे पाऊस देखील झालेला आहे. खूप सारे शेतकऱ्यांचा विश्वास बसत नव्हता, त्यांच्याकरिता जे आहे ते आता तुम्ही व्हिडिओ क्लिप पाहिलीच असेल, कशा प्रकारे पाऊस झालाय ते तुम्हाला दिसलंच असेल. तर चला आता कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कुठे जोरदार पाऊस होणार आहे, सविस्तर अपडेट पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथे पाहायला गेलं आता तर राज्यातील आता जे आहे ते विदर्भात जर पाहायला गेलं, सर्वात आधी विदर्भात पाहूयात. विदर्भामध्ये जे आहे ते आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणारा भाग म्हणजे चंद्रपूर, तसेच इकडे जो भाग आहे चंद्रपूर नागपूरचा भाग पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आदिलाबाद आहे, वाणी आहे, तसेच इकडे जे आहे ते नागपूरच्या भागामध्ये आपल्याला जे आहे ते मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच ढगाळ वातावरण इकडे लातूर, नांदेड, बीड, पुसद, लोणार, संभाजीनगर या ठिकाणी ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता जास्त पाहायला मिळत आहे. अशी शक्यता आज दुपारनंतर दिसून येऊ शकते. तर पाऊस जे आहे ते मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशा स्थितीत पाऊस पाहायला मिळणार आहे. गोंदिया असेल, घोटे असेल, सासूर असेल या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला दिसून येणार आहे. आता हा पाऊस जे आहे ते दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी रात्री देखील पाऊस आपल्याला होतानाच दिसून येऊ शकतं. तसंच इकडे जर पाहायला गेलं तर सोलापूर व लातूरच्या काही भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम पाऊस एखाद्या वेळेस झाल्याची स्थिती दिसून येऊ शकते. असंही नाही की पाऊस सांगितलाय म्हणजे या ठिकाणी सर्वत्रच पाऊस पडेल, तुरळक भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर इकडे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात जर आपण पाहिलेलं आहे, उत्तर महाराष्ट्र व कोकणामध्ये हलके पावसाचे वातावरण तयार झालेच तर होईल, जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी आज नाहीये. मात्र उद्या नऊ तारखेपासून थोडं ढगाळ वातावरणात वाढ होणार आहे व मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. उद्या जे आहे ती बीड, केज, परळी, लातूर, अहमदपूर, मालेगाव या ठिकाणी मध्यम पावसाचं वातावरण तयार होताना दिसून येत आहे. अमरावती, नागपूर या ठिकाणी विदर्भामध्ये जोरदार पावसाचं वातावरण दिसून येत आहे. पूर्व विदर्भातील संपूर्ण जिल्हे त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता जर काय बदल झाला तर लवकरच अपडेट दिली जाईल. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.